नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज मंगळवार 11 मार्च 2025. सध्या महाराष्ट्रात आता तुरीला काय भाव मिळत आहे पहा लगेच आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे जिंतूर. आवक आलेली आहे 27 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6700 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6905 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7091 रुपये. पुढील बाजार समिती आहे मूर्तिजापूर. आवक आलेली आहे 800 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6650, सर्वसाधारण दर मिळाला 6925 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7200 रुपये. पुढील बाजार समिती आहे मलकापूर. आवक आलेली आहे 2240 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6795, सर्वसाधारण दर मिळाला 7265 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7535 रुपये. पुढील बाजार समिती आहे दिग्रस. आवक आलेली आहे 140 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6850, सर्वसाधारण दर मिळाला 6980 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7085 रुपये. पुढील बाजार समिती आहे सावनेर. आवक आलेली आहे 946 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6501, सर्वसाधारण दर मिळाला 6900, तर जास्तीचा दर मिळाला 7125. पुढील बाजार समिती कोपरगाव. आवक आलेली आहे 3 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 5500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6501 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6700 रुपये. पुढील बाजार समिती रावेर. आवक आलेली आहे 19 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6225, सर्वसाधारण दर मिळाला 6475 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6600 रुपये.